हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे खमंग आणि खुसखुशीत 5 ते 6 महिने टिकणारी खुसखुशीत चिक्की. खास ट्रिक टाकून आज आपण बनवणार आहे. अगदी 10 मिनिटात तयार होणारी आपली चिक्की आणि टिकाऊ चिक्की कशी बनवायची ते बघूया. ही चिक्की तुम्ही तुमचे मुलं बाहेरगावी शिकत असतील, हॉस्टेलला राहत असतील, तुम्ही बनवून देऊ शकताय आणि एकदम 5-6 महिने टिकणारी चिक्की आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण घेतलेले आहेत. 2 वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत. 2 वाट्या शेंगदाणे घेतल्याच्या नंतर आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला एकदम असं खरबूज भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे. तर बघू शकता मी अगदी मीडियम गॅसवर असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर आपल्याला शेंगदाणे भाजायला मला वेळ लागलेला आहे, 5 ते 7 मिनिट असा वेळ लागलेला आहे शेंगदाणे भाजण्यासाठी. तर खमंग असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. बघू शकताय एकदम अशी अलगद अशी साल निघते. तर एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवूया आणि कोमट झाली की आपण याची लगेच साल काढून घेऊया. साल तर एकदम अशी सहज निघते, कारण आपले शेंगदाणे एकदम असे खुसखुशीत भाजले गेलेले आहेत आणि भाजल्यामुळे एकदम असे खुसखुशीत शेंगदाणे झालेले आहेत. तर मी याची साल काढून घेतलेली आहेत. अजिबात वेळ लागला नाही साल काढायला, एकदम सहज याची साल निघून गेलेली आहे. एक वाटी लागणार आहे. वाटीच्या साहाय्याने आपल्याला याला थोडंसं असं दाब द्यायचा आहे. तर दाब द्यायचा म्हणजेच आपल्याला एकाचे 2 शेंगदाणे करायचे आहेत. तर एकदम असं दाब द्यायचा आहे, अगदी सहज तुटले जातात शेंगदाणे, बघू शकताय. तर वाटीच्या साहाय्याने मी शेंगदाणे असे एकाचे 2 असे केलेले आहेत. आता शेंगदाणे बाजूला ठेवूया. आता गूळ चिरून घेऊया. तर गूळ हे बिना केमिकलचा आहे, शुद्ध नैसर्गिक गूळ आहे हे. तर आपण 2 वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत, तर आपल्याला 2 वाट्या गूळ लागणार आहे. तर हे गूळ एकदम असा चिरून घ्यायचा आहे बारीक. तर बघू शकता या पद्धतीने एकदम मी 2 वाट्या होईल असा असा गूळ चिरून घेतलेला आहे. आता आपण पॅनमध्ये गूळ घेऊया. तर गूळ मोजूनच घ्यायचा आहे. आपण 2 वाटे शेंगदाणे घेतलेले आहेत तर आपल्याला 2 वाट्याच गूळ लागणार आहे. थोडंसं वाटीला असं दाब देऊन असं गूळ भरायचा आहे आणि 2 वाट्या मी गूळ घेतलेला आहे. आता मीडियम गॅसवर याचा पाक तयार करून घेऊया. तर पाक करते वेळेस एकदम मीडियम ठेवायचा आहे, मोठा गॅस ठेवायचा नाही. मोठा गॅस ठेवला तर काय होईल, लगेच गूळ करपल्या जाईल आणि आपली चिक्की करवट लागेल. तर आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला पाक तयार करायचा आहे. तर याच्यामध्ये मी 1 चमचभर तूप घातलेलं आहे. तूप घालून एकजीव करून घ्यायचं आहे, बघू शकता.
आता मी तूप घालून पूर्ण असं एकजीव करून घेतलेलं आहे. पाक बनवायला जास्त वेळ लागत नाही, झटपट तयार होते आपला पाक पण. आपली 10 मिनिटात चिक्की तयार होते. तर मीडियम गॅसवर इकडे मी पाक ठेवलेला आहे. तर आपल्याला लागणार आहेत 5 प्लेटा लागणार आहेत आणि एक साईज आपल्याला प्लेटा पाहिजे. तर एकाच साईजच्या मी प्लेटा घेतलेल्या आहेत. अगदी थोडंसं तूप एक एक थेंब टाकून याच्यामध्ये पूर्ण असं पसरून प्लेटला घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने सगळ्या प्लेटला मी तूप लावून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं तूप लागणार आहे, जास्त नाही टाकायचं. अगदी एक एक थेंब टाकलं तरी पुरेसं आहे. तर आता पाक पण आता होतच आलेला आहे. तर आपण आता पाक चेक करूया, पाक झालाय का नाही ते. एका वाटीमध्ये आपल्याला पाणी लागणार आहे. पाण्यामध्ये हे 2-3 थेंब पाक ठेवायचा आहे आणि तर बघू शकता तर या पाकाची गोळी तयार होते. तर अजिबात आपला पाक झालेला नाही. तर आपल्याला 2 मिनिट अजून पाक बनवायला वेळ लागणार आहे. तर याच्यामध्ये घातलेला आहे खास ट्रिकसोबत हे आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये खायचा सोडा. तर चिमूटभर आपल्याला खायचा सोडा लागणार आहे. तर सोडा घालून मिक्स केलेला आहे. तर आता 2 मिनिट झालेले आहे. तर आपण पाक पुन्हा चेक करून घेऊया. तर याच्यामध्ये टाकलेले आहेत मी आता 5-6 थेंब टाकलेले आहेत पाकाचे. तर वाटीमध्ये आता पाण्यामध्ये ते पाक घ्यायचं आहे आणि याला असं तोडायचं आहे, आवाज आला पाहिजे. तर आपला पाक तयार झालेला आहे, बघू शकताय. आता मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करून आपल्याला भाजलेले शेंगदाणे याच्यामध्ये घालायचे आहेत. आता हे शेंगदाणे घातल्याच्या नंतर पुन्हा हे मिक्स करायचे आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पूर्ण. तर ही प्रोसिजर आहे तर आपल्याला फास्ट करायची आहे. तर प्लेटला आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि जेवढं प्लेटमध्ये याच्यामध्ये सारण घालायचं आहे बघू शकता. आणि याच्यामध्ये पूर्ण प्लेटमध्ये मी असं या पद्धतीने आता टाकून घेते आणि पूर्ण टाकून घेतल्याच्या नंतर वाटीच्या साहाय्याने थोडंसं मी दाब देते, कारण गरम असल्यामुळे हाताला भाजेल तर वाटीच्या साहाय्याने पूर्ण असं दाब द्यायचा आहे. तर ही प्रोसिजर आपल्याला फास्ट करायची आहे, कारण लगेच याचा कडक गोळा तयार होतो. तर आपल्याला फास्ट प्रोसिजर करायची आहे ही. तर फास्ट याच्यामध्ये मी टाकलेली आहेत 5 प्लेटामध्ये. तर बघू शकताय अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तर आपल्याला एक 5 ते 6 मिनिट लागणार आहे थंड व्हायला. थंड झाली की आपली चिक्की तयारच आहे. तर 5 ते 6 मिनिट आता झालेली आहेत. 5 मिनिट थंड करून घ्यायचं आणि लगेच काढायचं आहे. तर मी याच्या आता कडा मोकळ्या करून घेते. तर बघू शकताय अगदी सहज असे आपली प्लेटमधून चिक्की बाहेर येते. अगदी मी कडा मोकळा करते तोपर्यंत लगेच हलते हे. तर पूर्ण याच पद्धतीने आता मी याच्या सगळ्या पूर्ण प्लेटच्या कडा अशा मोकळा करून घेते आणि लगेच अशी अलगद चिक्की निघते. बघू शकताय एकदम अशी खमंग आणि कुरकुरीत खुसखुशीत झालेली आहे चिक्की. घरच्या घरी आपण बनवलेली आहे मार्केटसारखी चिक्की.
जर तुम्हाला मोठ्या प्लेटमध्ये पूर्ण पसरून घालायचं आहे ते बी तसं पण तुम्ही करू शकताय, पण मी छोट्या छोट्या प्लेटमध्ये केलेलं आहे, टाकलेलं आहे सारण. तुम्ही एका मोठ्या प्लेटमध्ये टाकलं तरी पण चालते, तुम्ही त्याचे कट करून घेऊ शकताय. तर बघू शकताय नजर लागण्यासारखी चिक्की झालेली आहे. अवघ्या 10 मिनिटांमध्ये चिक्की तयार आहे. जर तुम्ही कुठे प्रवासामध्ये बाहेरगावी जात असाल, 2-3 दिवसासाठी कुठे बाहेरगावी निघाला असाल तर ही चिक्की तुम्ही बनवून प्रवासामध्ये नेऊ शकताय. 5-6 महिने टिकणारी चिक्की आहे आणि खुसखुशीत झालेली आहे, कुरकुरीत. कोणाला आवडत नाही असं नाही, सगळ्यांना आवडणारी चिक्की आहे, लहान मोठ्यांची सगळ्यांना आहे ना. एकदम सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.